नमस्कार. स्वामी विवेकानंद जे केंद्र आहे कन्याकुमारीचं, या स्वामी विवेकानंद केंद्राच्या प्रेरणेतून आपल्या इथं Vivekananda Prerna Trust जी आहे त्याचं काम फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. माझे मित्र जितेंद्रजी इंगळे या सर्व Vivekananda Prerna ट्रस्टचं काम पाहतात. अनेक शिबिरांची रचना त्यांच्यातर्फे अनेक जिल्ह्यामध्ये केली जाते. मित्रांनो, विवेकानंदांनी सांगितलेलं एक वाक्य मला आज आठवत आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की प्रत्येक जीव जो आहे हा एक अव्यक्त ब्रह्मा स्वरूप आहे. फक्त काय आम्हाला करायचं आहे की बाह्य जे काही प्रकृती आहे ती बाह्य प्रकृती आणि आंतर प्रकृती या दोघांचं एकत्रीकरण, ऐक्य आम्हाला करायचं आहे. आणि अशा प्रकारचं ऐक्य समजा झालं तर स्वामी विवेकानंद असं म्हणतात की हे आमचं अव्यक्त स्वरूप जे आहे ते व्यक्त होईल आणि आम्हाला जे काही उद्देश आहे, आमचा मनुष्याला जगण्याचा जो काही उद्देश आहे तो उद्देश साध्य करण्यासाठी आमच्यातलं अव्यक्त ब्रह्मस्वरूप जे आहे ते व्यक्त होण्याची खूप आवश्यकता आहे असं स्वामी विवेकानंद म्हणतात. म्हणजे मनुष्य आजारी का पडतो? कारण की आपल्या सभोवताली जे काही वातावरण आहे, जो काही निसर्ग आहे, आपण ज्या माणसामध्ये वावरतो याच्यामध्ये एक प्रकारची विसंगती जेव्हा निर्माण होते त्याला म्हणता येईल की एक प्रकारचं असंतुलन निर्माण होतं. तर हे असंतुलन जे आहे ते संतुलनामध्ये बदलणं आणि या दोन्हीमध्ये सुसंवाद निर्माण करणं हे आपल्या योगाचं जे आहे ते योगाचं मूळ तत्व आहे. प्रकृतीमध्ये आणि आपल्या मनुष्यामध्ये सुसंवाद निर्मिती करणे. आणि योग असं म्हणतो की आमचा जीवात्मा जो आहे तो जीवात्मा जो आहे तो परमात्म्याशी जोडणे म्हणजेच योग. तर अशा प्रकारचं योगाचं कार्य जे आहे, योग आणि निसर्गाचं जे कार्य आहे हे उत्तम प्रकारे आपली जी प्रेरणा ट्रस्ट आहे ही अनेक दिवसापासून अनेक प्रकारे कार्य करत आहे. मग अनेक शिबिरांची रचना करणं, आता या अनेक शिबिरामध्ये अशी रचना करतात ते की पंचकर्मसुद्धा त्या ठिकाणी केले जाते. म्हणजे शरीरशुद्धी आहे, मनशुद्धी आहे, नंतर मनाचं जे एकाग्रता आहे यावर सुद्धा मोठं कार्य, म्हणजे त्याला आपण ध्यान असं म्हणतो, हे ध्यानाचं सुद्धा मोठं कार्य आमच्या या Vivekananda Prerna ट्रस्टतर्फे अनेक दिवसापासून चालू आहे. माझ्या या शुभ कार्यासाठी म्हणजे एक प्रकारे सेवेचं कार्य आहे. समाजामध्ये निरोगी समाज निर्माण करणे जे आहे ते फार मोठं सेवेचं कार्य जे आहे ते प्रेरणा ट्रस्टतर्फे अनेक दिवसापासून चालू आहे. तर या प्रेरणा ट्रस्टचे जे जितेंद्रजी इंगळे आहेत हे अतिशय मनपूर्वक कार्य करत आहेत.
माझ्या सर्व टीमला यांच्या पूर्णपणे शुभेच्छा आहे आणि उत्तरोत्तर या प्रेरणा ट्रस्टची प्रगती होत जावो अशी मी मनपूर्वक या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना आवाहन करतो की सर्व समाजाने, नागरिकांनी यांच्या चाललेल्या जे काही अनेक गोष्टी चालू आहेत सध्या मी सांगितल्याप्रमाणे या सर्व उपक्रमांचा सर्वांनी फायदा घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.